ते समोर पोरं उभे आहेत. ते पोरं उभे आहेत. कुठे पाहिला? कुठे होता खाली? हो हो, गजानन हॉस्पिटल.
त्या पोत्याच्या खाली आहे. पोत्या खाली द्या.
दीपक सर हे घ्या फोन घेऊन आला, डायरेक्ट कट करा.
हा,
पोतो कोण तुम्हीच टाकलं का?
हो, मी टाकलं ते.
तर मित्रांनो बघू शकता इथे एक रस्सल वायपर आहे, घोणस विषारी साप. आणि भाऊनी पोतं टाकून ठेवले, चांगलं काम केलं. पोतं टाकायचं साप पळून जात नाही.
हां,
बघा भरणी मोठी नाही का?
बरं, हिच्यापेक्षा किती मोठी पाहिजे? खूप मोठी
तुम्ही सारखा मागे,
राहू द्या सोडून.
होऊन जाते तेवढ्याची ती.
तुम्ही व्हा मागे दादा.
हो मागा.
असू दे, काय नाही, पुरं फुसफुस करतो ती.
तर मित्रांनो बघू शकता घोणस जातीचा विषारी साप. या सापाला अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका मित्रांनो. हा एक विषारी साप आहे घोणस. या सापाने गँगरिंग नावाची घातक बिमारी होऊ शकते. दिसायला बघू शकता अंगावरती काळे धब्बे मोठाले आणि चिडल्यानंतर कुकरच्या सिटीवाने आवाज काढतो. सध्या हिवाळा सुरू आहे मित्रांनो, तर यांचा मीटिंग पिरियड राहतो. एका जागेवर दोन दोन तीन तीन निघण्याची शक्यता राहतात हे साप. तर मित्रांनो सापाला आपण बघूयात, ना हात लावता रेस्क्यू करायचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मागवा
हां, असू द्या, काय करतो.
अरे नाही ते काय ते जिथं सुतारायला असं तिथं पळायला नसतं.
फुसफुस करता आवाज ते.
मागवा तुम्ही भाऊ, तुम्ही मागे सांगा.
हो हो,
बघू शकता मित्रांनो चिडल्यानंतर कुकऱ्या सिट्टीवानी आवाज काढतो.
त्या फुसफुस आवाज काढता ना ते.
हम्म सोपं काम नाही.
शेपटीवर नाही धरायला लागला तो.
हा हा हम्म
मॅडम सांगत असेल त्याला, हे घे ते ते मॅडमच पकडतात बरोबर, पकडून हे करतात ते. डिसाईड व्हायच्या पहिले त्याला.
हम्म काय अडचण नाही.
काय ताण नका घेऊ.
नाही नाही आता जरा
हम्म.
तर मित्रांनो, सुरक्षित न हात लावता रेस्क्यू झालाय.
झाकण घ्या आता. हं, त्याला ते नका टच नका करू ते आतमध्ये जातात. संजीव भाऊ.
चिडल्यानंतर कुकरच्या सिटीवाने आवाज काढतो.
नाही नाही.
एक हे आहे का आपल्याकडं
काय
पुठ्ठा असेल ना मेडिकलमध्ये?
पुट्टा गिट्टा कडक काही?
कट का?
मेडिकलमधून घ्या ना.
तोंड कुठे वर येईल त्याचं? खाली आहे का? तर तोंड वर घ्या.
तुम्ही शांत बसा, घेतो मी मग बराबर. तुम्ही आहे का सुपरी गिपरी आहे का त्या मेडिकलमध्ये?
एखादा असं फाडून घालायसाठी त्याला.
अतिशय विषारी साप घोणस, याला आपण हात लावता रेस्क्यू केले सुरक्षित मित्रांनो. तर पोतं कोण टाकलं होतं? तर तुमचं काय नाव आहे सर?
संजय लाड.
संजय लाड भाऊनीचं सापाला साप दिसल्यानंतर पोतं टाकलं. नशीब त्यांनी पोतं टाकून ठेवलं, नाही तर साप पळाला असता आणि एकतर विषारी साप आहे. धन्यवाद भाऊ तुमचं.